शहरातील विधी संघर्ष बालकास दुचाकीची हौस, थेट बँक लुटण्याच्या प्रयत्नात जेलवारी. शहरातील बँक ऑफ इंडिया फोडण्याचा प्रयत्न करणारा संशयितास अठ्ठेचाळीस तासातच पोलिसांनी केले जेरबंद. शिरपूर शहरातील गुजराती कॉम्प्लेक्स लगत आर के कॉम्प्लेक्समधील बँक ऑफ इंडिया कटरच्या सहाय्याने फोडून चोरी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या संशयितास शहर पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने अठ्ठेचाळीस तासाच्या आत तीन जुलै रोजी शहरातील पारधीपुरा येथून ताब्यात घेत जेरबंद केल्याची कामगिरी केली आहे. सदर संशयित विधी संघर्ष बालकाने एक जुलै दोन हजार चोवीस रोजी पहाटे दोन वाजून बेचाळीस मिनिटं ते तीन वाजून एक्केचाळीस मिनिटापर्यंत सदरच्या काळात शहरातील गुजराती कॉम्प्लेक्स जवळील आर के कॉम्प्लेक्समधील बँक ऑफ इंडिया बँकेत चोरी करण्याच्या उद्देशाने शाखेचे लोखंडी शटरला लावलेले कुलूप व शटरचे सेंटर लॉक लोखंडी कटरच्या सहाय्याने कापून शटर उघडण्याचा व बँकेत चोरी करण्याचा प्रयत्न केला होता. याबाबत बँकेच्या मॅनेजरने दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी तपास चक्रे फिरवून पारधीपुरा येथे राहणारा विधी संघर्षग्रस्त बालकास पारधीपुरा येथून स्थापने ताब्यात घेऊन त्याने गुन्ह्यात वापरलेले लोखंडी कटर हस्तगत करून सदरचा गुन्हा अवघ्या अठ्ठेचाळीस तासात उघडकीस आणला आहे. संशयिताने दुचाकी खरेदी करण्यासाठी बँकेत चोरी करण्याचा प्रयत्न केल्याची माहिती विधी संघर्षग्रस्त बालकांनी पोलिसांना दिली आहे. सदरची कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील, P S I Sandeep Darwade, D B पथकाचे police head constable Lalit Patil, police Naik Ravindra Akhadmal, police constable Manoj Mahajan, Arif Tadvi, Vinod Akhadmal, Yogesh Dabhade, Prashant Pawar, Govind Koli, Manoj Dabhade, Batu Salunke व सचिन वाघ आदींच्या पथकाने केले आहे.
एक तारखेच्या रात्री दोन चाळीस ते तीन चाळीस वाजेच्या दरम्यान आर के कॉम्प्लेक्स, गुजराती कॉम्प्लेक्स जवळील इमारतमध्ये दुसऱ्या मजल्यावर असलेल्या बँक ऑफ इंडियाचे कुलूप लावलेल्या शटरच्या पट्ट्या कापून तसेच सेंट्रल लॉकजवळ कटरने कट करून बँकेत चोरी करण्याचा प्रयत्न केला होता. सदरची चोरी पारधीपुरा येथे राहणाऱ्या एका विधी संघर्षित बालकाने केल्याचे निष्पन्न झालेले आहे. त्याला आज रोजी आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि सदरचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. त्यामध्ये आरोपीने जे कटर वापरलेलं होतं ते कटर देखील त्याच्याकडून जप्त करण्यात आलेलं आहे.